स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मृत लोकांना स्वप्नामध्ये पाहणे म्हणजे काय? बऱ्याच जणांना रात्री स्वप्नामध्ये मृत लोक दिसत असतात. त्याचा अर्थ काय? झोपेत असताना तुम्ही स्वप्नात मृत लोकांना पाहिलं असेल. काही लोक त्यांच्या मृत आई-वडिलांना स्वप्नामध्ये पाहतात, काहींना त्यांची मृत आई दिसते, तर काहींना त्यांच्या जवळचे कोणीतरी दिसत असते. कदाचित तुम्हीही मृत कुटुंबाला स्वप्नामध्ये पाहिले असेल. मग ते तुमच्या कुटुंबातील सदस्य असो किंवा तुमच्या जवळचे मृत नातेवाईक. स्वप्नामध्ये दिसणे हे शुभ की अशुभ किंवा एखाद्या घटनेचे लक्षण असते. तुम्ही विचार करत असाल की हे एका मोठ्या समस्येचे लक्षण आहे. अशा परिस्थितीत मृत नातेवाईकांना स्वप्नामध्ये पाहणे असामान्य नाही. यामागे एक मोठं रहस्य आहे. स्वप्नाचे जग आश्चर्यकारक आणि रोमांचक राहिले आहे. स्वप्ने आपल्या आत्मा व्यक्त करत असतात आणि आपल्या वर्तमानाबद्दल बरेच काही सांगत असतात. जर एखाद्या स्वप्नामध्ये तुम्हाला तुमच्या जवळची एखादी व्यक्ती दिसली जी या जगात नव्हती, तर त्याचे अनेक अर्थ असू शकतात. स्वप्ने तीन प्रकारचे असतात. आता तुम्ही सांगाल की तीन स्वप्ने काय आहे, तर काळजीपूर्वक ऐका. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचे एक खूप खोल गुपित आहे. नंबर 1, पहिली स्वप्ने ती असतात ज्यात कुटुंबातील मृत सदस्य दिसतात. नंबर 2, आणि इतर प्रकारची स्वप्न अशी आहेत ज्यात देव आणि संतांचे दर्शन आहे. नंबर 3, तिसऱ्या प्रकारच्या स्वप्नामध्ये एखाद्या व्यक्तीला अस्तित्वात नसलेले काहीतरी दिसते. याशिवाय विश्वासानुसार अनेकदा एखाद्या व्यक्तीने मन अनेक लोकांशी जोडलेले असते. तेच हे लोक आहेत जे जिवंत देखील असू शकतात आणि अशा परिस्थितीत कुटुंबातील मृत सदस्य देखील दिसू शकतात. म्हणून आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की जर मृत कुटुंबातील सदस्य तुम्हाला स्वप्नात दिसले तर हे काय सूचित करते, त्याचे स्वरूप शुभ असो वा अशुभ किंवा मोठी समस्या आहे की नाही, अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये भगवान विष्णूचा आशीर्वाद प्राप्त व्हावा असे तुम्हाला वाटत असेल तर कमेंटमध्ये जय श्री हरी विष्णू असे नक्की लिहा. व्हिडिओला सुरुवात करूया. तसेच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तसेच बऱ्याच लोकांना असं वाटते की जे अकाली मरतात त्यांच्या आत्म्याला शांती मिळते की नाही, त्याचे काय होते? या व्हिडिओमध्ये अशी रहस्य उघड होतील जी जाणून तुम्हाला धक्का बसेल. कदाचित तुम्ही यापूर्वी असे कधीच ऐकले नसेल, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जे लोक हे जग सोडून गेले आहेत ते आता या जगात नाही. मृत लोकांचे स्वप्न पाहायचा काय अर्थ होतो? शेवटी स्वप्नातील मृत आपल्याला काय सूचित करतात, त्यांना आम्हाला काय सांगायचं आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी लक्षपूर्वक ऐका. नंबर 1, मृत नातेवाईक स्वप्नातील शास्त्रानुसार असे मानले जाते की जेव्हा एखादा मृत व्यक्ती स्वप्नामध्ये प्रकट होतो, त्याने हे जग सोडलेले आहे, तेव्हा त्याला कदाचित तुम्हाला काहीतरी सांगायचं असू शकते. बऱ्याचदा मृत लोक काही आठवणीमुळे आपल्या स्वप्नामध्ये देखील येतात. त्यांच्याशी आमचे खास नाते आहे. जे लोक आपल्या खूप जवळचे आहेत ते मित्र होऊ शकतात. शेजारी किंवा नातेवाईक अनेकदा आपल्या स्वप्नांमध्ये दिसतात. अशा परिस्थितीत जेव्हा जेव्हा तुमचे मित्र, शेजारी, नातेवाईक जे आता या जगात नाही ते तुमच्या स्वप्नामध्ये येतात तेव्हा तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाही. हे काहीच वाईट चिन्ह नाही. नंबर 2, रडणारी मृत व्यक्ती आहे. मित्रांनो, जर तुमच्या मृतपैकी कोणी स्वप्नामध्ये दुःखी किंवा रडताना दिसत असेल तर ते सूचित करते की ते काहीतरी अप्रिय असल्याचे लक्षण आहे. याचा अर्थ असा आहे की ती व्यक्ती तुम्ही केलेले एखाद्या गोष्टीवर नाखुश आहे आणि त्यांनी जे चुकीचे केले आहे ते तुम्ही सुधारावे अशी त्यांची इच्छा आहे. जर मृत व्यक्ती स्वप्नामध्ये रागावलेली दिसली तर याचा अर्थ तो तुमच्याकडे काहीतरी मागत आहे. कदाचित मृत व्यक्तीची एखादी इच्छा अपूर्ण राहिली असेल जी त्याला तुमच्याद्वारे पूर्ण करायची आहे. मित्रांनो, जर तुमच्या बाबतीत असे घडले असेल तर तुमच्या स्वप्नामध्ये एखादी मृत व्यक्ती आली तर जेव्हा असे स्वप्न येईल तेव्हा आत्म्याच्या शांतीसाठी उपाययोजना केल्या पाहिजे. असे केल्याने मृत व्यक्तींच्या आत्म्याला शांती मिळते, ज्यामुळे जीवनात सकारात्मक ऊर्जा राहते आणि जीवन आनंदी होते. नंबर 3, स्वप्नामध्ये पूर्णपणे निरोगी असतो. मित्रांनो, जर तुमच्या एखाद्या जवळच्या मित्राने एखाद्या आजाराने निधन झाले असेल आणि तो तुम्हाला स्वप्नामध्ये पूर्णपणे निरोगी दिसत असेल तर याचा अर्थ असा आहे की तो चांगल्या ठिकाणी जन्मला आहे किंवा तो तिथे असेल तिथे आनंदी आहे. त्यामुळे हे स्वप्न तुम्हाला त्या व्यक्तीला विसरून जीवनात पुढे जाण्यास सूचित करते.
तुम्ही त्या व्यक्तीला वारंवार विसरू नये, अन्यथा त्याचा आत्मा अस्वस्थ होतो आणि त्यांचे लक्ष विचलित करतो. म्हणून आपण या गोष्टीची विशेष काळजी घेतली पाहिजे. जर एखादा मृत व्यक्ती आता या जगात नसेल आणि तो तुमच्या स्वप्नामध्ये वारंवार येत असेल, प्रकट होत असेल आणि दिसतात सुद्धा तुमच्या स्वप्नामध्ये दिसून आले तर याचा अर्थ तो असमाधानी आहे. त्याचा आत्मा क्रमाक्रमाने यमलोक आणि नंतर पितृलोकाला प्रवास करतो. नंबर 1, अकाली मृत्यू झाल्यास या प्रक्रियेत व्यत्यय येतो. म्हणून असे म्हटले जाते की आत्म्याला लगेच पूर्ण शांती मिळत नाही. याचा असा अर्थ नाही की आत्मा भटकत राहतो, परंतु शांती प्राप्त करण्यासाठी त्याला अधिक वेळ आणि सहकार्याची आवश्यकता असते. नंबर 2, अपूर्ण कर्म. मित्रांनो, जेव्हा एखाद्या व्यक्तीचा अचानक मृत्यू होतो तेव्हा त्याच्या आयुष्यातील अनेक कर्म अपूर्ण राहतात. होय, कुटुंबाच्या जबाबदाऱ्या, मुलांचे भविष्य, इच्छा आणि योजना या सर्व गोष्टी मध्यंतरी थांबतात. अभिजात दृष्टिकोनातून आत्मा त्याच्या कृतीच्या फळाचा आनंद घेण्यासाठी प्रवास करतो, पण अकाली मृत्यूमध्ये हा क्रम मोडला जातो. म्हणूनच आत्मा काही काळ असंतुलनाच्या स्थितीत राहतो. पण तुमच्या सर्वांना माहीत आहे की कुटुंबाचे दान आणि प्रार्थना आत्म्याच्या अपूर्ण कृतीमध्ये संतुलन राखण्यास मदत करतात. त्यामुळे येथे कुटुंबाचा धर्म आणि कर्तव्य खूप महत्त्वाचे ठरेल असे म्हटले जाते. यासाठी वेळोवेळी त्यांच्यासाठी दानधर्म, पिंडदान, तर्पण इत्यादी करत राहिले पाहिजे. नंबर 3, मोह कहा सांसारिक होता तो. अकाली मृत्यूमध्ये आत्म्याला शांती मिळण्यापासून रोखण्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे मोह होय. पालकांचे मुलांशी असलेले प्रेम, पती-पत्नीचे परस्परांशी असलेले प्रेम, घर, कुटुंब आणि मालमत्तेची चिंता या सर्व गोष्टी आत्म्याला मागे खेचतात. अशा परिस्थितीत आत्मा हे स्वीकारू शकत नाही की त्यांचे सांसारिक जीवन अचानक संपले आहे. त्याच वेळी शास्त्रात असे म्हटले आहे की जोपर्यंत आत्मा या बंधनापासून मुक्त होत नाही तोपर्यंत त्याला पूर्ण शांती मिळत नाही. तो भटकत राहतो आणि त्याला परत जायचे आहे. अशा परिस्थितीत तुम्ही मृत व्यक्तीसाठी वारंवार रडू नये, त्याला पुन्हा पुन्हा बोलावले जाऊ नये, कारण ते आत्म्याच्या प्रवासात अडथळा आणते. आणि तुमच्यापैकी अनेकांना हे माहीत असेल आणि जे सर्वांना माहीत आहे, सर्वांना माहीतही असले पाहिजे.
कुलगुरूंचा प्रवास. मित्रांनो, सामान्य मृत्यूमध्ये आत्मा यमलोकमार्गाने नियत मार्गाने पित्यापर्यंत पोहोचतो. परंतु अकाली मृत्यू झाल्यास हा प्रवास संथ किंवा व्यत्ययक मानला जातो. म्हणूनच गरुड पुराणात असे म्हटले आहे की मृत्यूनंतर केलेले संस्कार आत्म्याला योग्य दिशा देतात. जर हे संस्कार योग्य प्रकारे केले नाही तर आत्म्याच्या प्रवासात विलंब होऊ शकतो. कुटुंबाने केलेले श्राद्ध, तर्पण आणि दीपदान आत्म्याचा मार्ग सुलभ करतात आणि त्याला पितृ पक्षाकडे नेतात. कारण मृत व्यक्तींच्या प्रतिनिधीचे जितके दान केले जाते तितकेच ते त्यासाठी खूप शुभ असते आणि कुटुंबासाठी देखील खूप शुभ असतो. कारण दान केल्याने तुमचा पूर्वज जो मरण पावला आहे तो आनंदी असतो आणि कुटुंबावर त्याचे आशीर्वाद ठेवतो, ज्यामुळे कुटुंबात आनंद आणि शांती राहते. नंबर 5, शांततेसाठी पाचवा उपाय. जे अकाली मरतात त्यांच्यासाठी शास्त्रामध्ये विशेष उपाययोजना सुचवण्यात आल्या आहे, जसे की नारायण यज्ञ, पिंडदान, श्रद्धा आणि दान. असे मानले जाते की ही कृत्ये आत्म्याला संदेश देतात की त्यांचे कुटुंब त्यांचे स्मरण करीत आहे आणि त्यांच्या प्रवासात त्याला मदत करत आहे. जेव्हा कुटुंब हे काम प्रामाणिक अंतःकरणाने करते तेव्हा आत्म्याचा मोह हळूहळू कमी होतो आणि त्याला शांती जाणवू लागते. म्हणून धर्मग्रंथामध्ये दान, तर्पण, पिंडदान इत्यादी म्हटले आहे. याचा आत्म्याच्या शांतीसाठीही केले पाहिजे. विशेषतः पितृपक्षात त्यांनी प्रामाणिक अंतःकरणाने पिंडदान, तर्पण करावे, कारण पितृपक्षात असे केल्याने आत्म्याला मोक्षसुद्धा मिळतो, ज्यामुळे कुटुंबात आनंद आणि शांती, नातेसंबंधामध्ये गोडवा, वैवाहिक जीवनात आनंद टिकून राहतो आणि नकारात्मक ऊर्जेचा दुष्परिणाम घरातून दूर होतो आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित करीत होते, जेणेकरून आनंद आणि समृद्धी टिकून राहते. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.